नमस्कार शेतकरी मित्रांनो माझे नाव सागर वाघे मी नवभारत एग्रीकल्चर कंपनी मार्फत काम करते तर आपण प्लॉट व्हिजिटला आलेलो आहे तर सर तुमचं नाव पूर्ण सांगा पत्ता सांगा नमस्कार माझे नाव गोरक्ष हसे गाव राजापूर तालुका संगमनेर जिल्हा अहिल्यानगर तर तसेच आपल्या बरोबर अजून एक व्यक्ती आहे तर शहरांची शेती बघता तुमचं नाव सांगा काका बाळासाहेब शंकर हसे गाव राजापूर गाव राजापूर तालुका संगमनेर तर तुम्ही किती दिवस सरांची शेती बघता पाच वर्षापासून सरांचं शेती करण्याचं तंत्रज्ञान कसं वाटतं आहे एकदम म्हणजे जैविक जास्त तर सरांचा प्लॉट आहे आता दोनशे पासष्ट ऊस आहे दुसऱ्या महिन्यात तुटला का फेब्रुवारी फेब्रुवारी मध्ये तुटलेला आहे तर आठवा चालू आहे आठ आज तीन ऑगस्ट आहे आज तर साधारणत सहा महिने झाले तुटून सहा महिने तर उसाला वाढ वगैरे चांगली सरांना आपण आपल्या कंपनीच नवभारत कंपनीच मेक्सिकोड असेल पॉवर ग्रो असेल नेंबोळी पावडर असेल त्याच्यानंतर पोटॅश असेल मायक्रोन्यूटन असेल मायक्रोरायझा असेल त्याच्यानंतर पी के कन्सोरटी असेल असे प्रॉडक्ट दिलेले आहेत तर सर तुम्हाला दरवर्षीप्रमाणे जे तुम्ही शेती करताय त्याच्यापेक्षा तुम्हाला या वर्षी काय बदल झालेला दिसतो या आधी मी रासायनिक खते वापरत होतो पण सरांची भेट झाल्यानंतर मी नव ऍग्रोचे प्रॉडक्ट वापरले तर यांचा रिझल्ट पण खूप छान आहे आणि जैविक जे काही आपण वापरायला पाहिजे तर ते रासायनिक खतामुळे जमिनीचा पोत ढासत चाललेला आहे आणि मला यांची खत रिझल्ट पण खूप छान आलेला आहे समाधानकारक वाढ पण उसाची झालेली आहे तर तसंच आपण यांना पण विचारू तुम्हाला कसं वाटलं या, या वर्षीच ऊस फोडवा कसं वाटलं एकदम चांगलं म्हणजे वगैरे चांगली चांगली दरवर्षी पेक्षा तुम्हाला या वर्षी चांगलं वाटलं हा तर आपण बघू शकता आता समजा साधारणतः बारा तेरा कांडे उशे आणि उसाला जाडी पण चांगली आणि अंतर बघा पेरेतलं पेरेतलं अंतर पण चांगलंय या कंडिशनला असं ऊस म्हटलं तर अजून उसाला तुटायला साधारणतः किती आठ एक महिने असेल ना एक महिने महिने अजून तरी ते वीस कांड्यापर्यंत अजून असं पावसाळा चालू झालाय आताशी चांगला पाऊस झालाय या वर्षी पण आणि ऊसाला पण चांगला ग्रीनरी वगैरे चांगली आणि मेन पॉईंट म्हणजे जमीनची सुपीकता तुम्हाला जमिनीत काय कसे झाले वाटते जमीन सुपीकता वाढली का नाही जमीन भुसभुशीत झाली या पूर्वी जमिनीचा जो कडकपणा होता तो कमी झाला आणि जमिनीचा पोत पण सुधारला तर काय होतं मग शेतकरी मित्रांनो आपण जे रासायनिक खत वापरतो त्याच्यामध्ये कुठलाही बॅक काय घ्या तुम्ही एनपीके सोडता दुस काही भेटत नाही आणि ते केमिकल असतंय पुरेपूर त्यांनी काय होतं आपल्या जमिनीची जीवन मरून जाते जमीन सुप्त अवस्थेत जाते जमीन पिकाला जे आपलं ऍव्हरेज म्हण आहे ते पडत नाही जमीन साथ देत नाही लॉन्ग टाइम चालत नाही जमीन त्याच्याकरता आपण रासायनिक पेक्षा आपण जैविक प्रॉडक्ट कर भर दिला पाहिजे आणि आपलं उत्पादन वाढेल तर साहेब तुम्हाला तुम्ही जे त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल कोण तुम्ही सर्व शेतकरी बांधवांना असं सांगून इच्छिल का रासायनिक खतांमुळे आपली जमिनीचं पोत धासत चाललेला आहे आणि तसेच उत्पादन खर्च पण वाढलेला आहे आणि जर तुम्हाला भविष्यात जर शेती जास्त काळ जर तिचा पोस टिकवायचा असेल तर जैविक शिवाय पर्याय नाही तर मी सर्वांना सांगू इच्छितो की नवभारत भारत ऍग्रोचे प्रॉडक्ट खूप चांगले आणि दर्जेदार आहेत तर ते सर्वांनी वापरायला पाहिजे तर साहेब आता आपलं हे राहिलं तर तुम्हाला व्हिजिट वगैरे आपली कशी वाटली यांचं व्हिजिट म्हणजे नेहमी काउन्सलिंग असतं आपण इथे असू नसू ते प्लॉटवर चक्कर मारतात आणि एक जर तीन महिन्याला दोन महिन्यात ते आपल्या प्लॉटला व्हिजिट देतात आणि गायडन्स करतात तर एकंदरीत तुम्हा तुम्हाला समाधानकारक आहात का कंपनी समाधानकारक आहे तुम्हाला समाधानकारक रिझल्ट जर तुम्हाला सरांचा रिव्ह्यू जाणून घ्यायचा असं तर तुम्ही सरांचा नंबर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा शेतकरी मित्र तुम्हाला कॉन्टॅक्ट साधून रिव्ह्यू जाणून घेतील माझं नाव गोरक्षा असे माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास चौदा पंचेचाळीस पंच्याऐंशी तसेच तुम्हाला जर अशा प्रकारचे नियोजन करायचे असेल तुमच्या शेतीच तर माझा तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर घेऊ शकता माझा नंबर आहे पंच्याण्णव अठरा तीस तेहतीस सत्तर तर मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद सर धन्यवाद काका धन्यवाद आपल्या वावर तुला I did it.